आज आपण वर्गीकरण या पाठावरील दोन दशांश चार स्वाध्याय दोन दशांश चार हा पाहणार आहोत. तर सर्वांनी इकडे लक्ष द्या. आपल्याला जी संख्या मालिका दिलेली आहे ही या संख्या मालिवर मालिका पाहायची आहे आणि स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नातून आपल्याला गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. तर यासाठी आपल्याला अगोदर काय करावं लागेल की जे काही अक्षरं त्यांनी दिलेले आहेत आपल्याला ती अक्षरे काळजीपूर्वक पाहायची संख्या मालिकेमध्ये, त्यांचा क्रम काय आहे ते तो लिहून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये कशाचा लॉजिक लावलेला आहे का, त्या समसंख्या आहेत, विषम आहेत, कोण्या संख्येचा वर्ग आहेत का, त्या त्रिकोणी संख्या आहेत का, त्याच्यानंतर त्या चौरस संख्या आहेत का, तर त्याच्यामध्ये बेरीजीची क्रिया आहे का, वजाबाकीची आहे का, गुणाकार भागाकार अशा या प्रकारचं लॉजिक त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी काहीतरी दडलेलं असतं, ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहिल्या प्रश्नामध्ये काय म्हणत आहे स्वाध्याय दोन दशांश चार की पुढील प्रत्येक प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. B F G G I K F S J आणि ई जी एल. तर आपल्याला काय करावं लागेल, या सगळ्यांचा अगोदर स्तर लिहावा लागेल. तर आपण त्यांचा जो ठिकाण आहे त्यांचं संख्या मालिकेमध्ये या त्या संख्या मालिकेतून आपण त्यांच्या ठिकाणाचा क्रमांक आपण आधी लिहून घेऊ. तर या ठिकाणी आपण प्रत्येकाचे क्रमांक लिहून घेतलेले आहेत दोन सहा सात, सात नऊ अकरा, सहा आठ दहा, पाच सात बारा. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, यामध्ये सगळ्या सगळ्या विषम संख्या आहेत, यामध्ये सुद्धा सगळ्या विषम संख्या आहेत आणि यामध्ये समविषम अशा मिक्स आहेत, पण या ठिकाणी सर्व समसंख्या आहेत म्हणून पर्याय क्रमांक एफ एस जे हे यामध्ये गटात न बसणारं पद आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन येतं. आता प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक दोन मध्ये काय म्हटलेलं आहे, P S U X I F A D याच्यामधला आपल्याला वेगळं पद काढायचं आहे. तर यासाठी आपण प्रत्येकाचे क्रमांक या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत संख्या मालिकेमध्ये. तर सोळा एकोणीस एकवीस चोवीस नऊ सहा एक आणि चार. तर आता बघा सोळाच्या पुढून तीन गेल्यानंतर एकोणीस येतात, म्हणजे सोळा अधिक तीन एकोणीस, आणि एकवीस मध्ये तीन मिसळले तर एकवीस आणि तीन चोवीस, एक मध्ये जर तीन मिसळले तर चार होतात, म्हणजे अधिक तीन सगळ्यामध्ये मिसळल्यानंतर पुढची संख्या येत आहे. पण या ठिकाणी नऊच्या पुढून जात म्हणजे बारा यायला पाहिजे होते, पण इथं सहा झालेले आहेत, म्हणजे कमी झालेले आहेत. नवामधून किती कमी केले या ठिकाणी, तीन कमी केले, म्हणजे वजा तीन यायला लागलेला आहे, म्हणून हे I F हे वेगळं पद आहे या ठिकाणचं, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या गटात न बसणार आहे.
तीन.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा A F K C H M D N I B G L. तर आता याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे आपण पाहू. तर या ठिकाणी आपण प्रत्येकाचे क्रमांक लिहिलेले आहेत एक सहा अकरा तीन आठ तेरा चार चौदा नऊ दोन सात बारा. तर या ठिकाणी बघा आता एक मध्ये आणि सहा मध्ये अंतर किती आहे, पाचचा, एक आणि पाच सहा आणि सहा आणि पाच अकरा.
तीन आणि पाच आठ, आठ आणि पाच तेरा, दोन आणि पाच सात, सात आणि पाच बारा.
तेरा, बारा,
पण या ठिकाणी तसं नाहीये, चार आणि पाच म्हणलं तर नऊ यायला पाहिजे होतं, पण हे इकडं गेलेलं आहे, नऊ आणि पाच चौदा इकडं आलं, असं म्हणजे वेडेवाकडे दिलेलं आहे. यामध्ये डी एन आय हे एक गटात न बसणारं वेगळं पद आहे.
आहे.
तर तिसरं येते. आता आपल्याला प्रश्न चौथा आहे सी एच एम आणि डब्ल्यू. तर या ठिकाणी तर या ठिकाणी बघा सी एच एम आणि डब्ल्यू, तर या ठिकाणी तीन आठ तेरा आणि तेवीस. तर या ठिकाणी तीन ही विषम आहे, तेरा विषम आहे, तेवीस विषम आहे, पण आठ ही सम आहे, म्हणून हे एच हे या ठिकाणचं गटात न बसणारं पद वेगळं पद आहे. आता पाच नंबरचं बघा आपण बघूया. या ठिकाणी
चौथं
कारण का तर या ठिकाणी सगळे व्यंजन आहेत हे, आणि या ठिकाणी सगळे स्वर आहेत, ए ई I O U हे स्वर आहेत, म्हणून हे वेगळे येते.
स्वर आहे.
आता सहाव्यामध्ये D G K N S U आणि व्ही वाय. आता आपण याला पाहूया. तर या ठिकाणी पहा चार सात अकरा चौदा एकोणीस एकवीस बावीस पंचवीस. आता चार मध्ये तीन मिसळले तर सात येतात, अकरा मध्ये जर तीन मिसळले तर चौदा येतात, त्याच्यानंतर बावीस मध्ये जर तीन मिसळले तर पंचवीस येतात, पण एकोणीस मध्ये दोन मिसळल्यावरच एकवीस यायलेत, म्हणजे याच्यात तीन तीनचा आहे, याच्यात दोनचाच फरक आहे, म्हणून ही ही वेगळी आहे एस यू, म्हणून पर्यायामध्ये एस यू हे पद वेगळं आहे.
सात, सात, चौदा, पंचवीस. ही वेग वेगळं आहे.
त्यानंतर Y A M M R R L N यामध्ये कोण वेगळा आहे? तर या ठिकाणी बघा पंचवीस एक तेरा तेरा अठरा अठरा आणि बारा चौदा आहेत. आता जर आपण पंचवीस आणि एकची जर बेरीज केली तर सव्वीस येते, तेरा आणि तेराची बेरीज केली तर सव्वीस यायले, अठरा अठराची छत्तीस यायली, बारा चौदाशी सव्वीस यायला लागली, म्हणजे या तिन्हीची बेरीज ही सव्वीस यायला लागली आणि याची छत्तीस यायली, म्हणून आर आर वेगळा आहे. तर आपल्याला पर्याय क्रमांक याच्यामध्ये तीन हे वेगळा आहे. त्याच्यानंतर आपला आठवा प्रश्न आहे. या आठव्या प्रश्नामध्ये याच्यात कोण वेगळा आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी आपण यांचे क्रमांक लिहिलेले आहेत तीन पाच सहा चार तेरा पंधरा सोळा चौदा नऊ सहा आठ सात अठरा वीस एकवीस एकवीस. याच्यामध्ये लॉजिक कसं आहे बघा, तीनच्या नंतर चार, नंतर पाच आणि हे सहा, तर तेराच्या नंतर चौदा, चौदाच्या नंतर पंधरा आणि हे सोळा असं. त्याच्यानंतर अठराच्या नंतर हे एकोणीस आणि इथं वीस आणि हे एकवीस, पण या ठिकाणी सात आठ असं ह्या ठिकाणी असा वेगळ्या प्रकारचा सिक्वेन्स आहे, म्हणून हे वेगळं आहे. तर पर्याय क्रमांक याच्यामध्ये I F S G हे वेगळं आहे.
तीन
त्यानंतर नववं आहे E U A E E I I O, याच्यात कोण वेगळा आहे आपण या ठिकाणी E U A E E I I O हे सगळे स्वर आहेत आपले.
स्वर आहे.
या ठिकाणची A E I O U हे सगळे स्वर आहेत.
you
आता स्वरामधले आपण त्यांचे अंक लिहायचे आहेत. ए म्हणजे ई हे दुसऱ्या स्थानावर आहे म्हणजे दोन, यू पाचव्या आहे, असं म्हणजे याच्या या ठिकाणचे म्हणजे स्वरामधलेच त्याचे स्थान लिहून घेतले आहेत. दोन पाच एक दोन दोन तीन तीन चार. तर आता दोन अधिक तीन जर केला तर पाच होते. त्याच्यानंतर एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन, तीन अधिक एक चार.
चार.
प्रत्येकामध्ये एक एक मिसळ तर पुढचा अंक यायला, पण याच्यामध्ये नाही, म्हणून ई यू हा वेगळं पद आहे या ठिकाणी, म्हणून पहिला पर्याय येतो.
म्हणून पहिला पहिला
दहावं काय म्हणते? D L C I B F A B. तर या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, D L C I B F A B मध्ये चार बारा तीन नऊ दोन सहा एक दोन.
बी दोन.
तर आता चार गुणिले तीन केलं तर चार त्रिकम बारा, तीन गुणिले तीन केलं तर तीन त्रिक नऊ, दोन गुणिले तीन केलं तर बेत्रिक सहा, पण एक गुणिले तीन केलं तर एक तीन तीन यायला पाहिजे, पण दोन आले, म्हणून ए बी हा यामधला वेगळा आहे ए बी.
बारा. नऊ.